आम्ही दहिवेल गावातील ग्रामस्थ आपणास निदर्शनास आणून देऊ इच्छितो की दहिवेल गावातील सामाजिक कार्यकर्ते कन्हैयालाल श्रावणमाळी यांच्यावर दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यात ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर आजही साक्री येथे खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत. परंतु अद्यापही आठ दिवस उलटूनही एकही आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे कोणत्या तरी राजकीय दबावाला पोलीस प्रशासन बळी पडते आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. गेल्या काही दिवसांपासून ग्रामस्थांना अनेक प्रश्नांना सामोरे जावे लागत आहे. जर नागरिक दहिवेल आउटपोस्टला तक्रार देण्यास गेले तर त्यांना तुम्ही C C T V camera बसवून घ्या अशा प्रकारचे उत्तरे दिली जातात. स्थानिक कर्मचाऱ्यांकडून जर असे उत्तर मिळत असेल तर नागरिकांनी दाद तरी कुणाकडे मागायची असा प्रश्न उपस्थित होत आहे. दहिवेल आउटपोस्टचे कर्मचारी आपले कामगिरी करण्यात अकार्यक्षम ठरले आहेत. तरी आपण दहिवेल येथे चांगल्या अधिकाऱ्यांची नेमणूक करावी, जेणेकरून दहिवेल गावाची शांतता अबाधित राहील. मागील काही दिवसपासून चोरीच्या घटनाही मोठ्या प्रमाणात वाढत चालल्या आहेत. एक दोन दिवसाआड नियमितपणे छोट्या मोठ्या प्रमाणात घडत असतात. कर्मचाऱ्यांकडून फक्त फिर्याद घेतली जाते, परंतु पुढे कोणत्याही गोष्टीचा छडा लावला जात नाही. गावात अनेक समाजकंटकांकडून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे व्यापारी वर्गामध्ये देखील भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आपण जर वेळीच ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालून आळा घातला नाही तर पुढे खून, दरोडा यासारख्या घटना घडायला वेळ लागणार नाही. साक्री प्रतिनिधी पवन सदानंदन शिव.
माळी, राहणार दहिवेल, तालुका साक्री, जिल्हा धुळे. आज आम्ही दहिवेल गावामध्ये शांतता मोर्चाचे आयोजन केलं होतं. हा मोर्चा जुने बस स्टँड दहिवेल येथून तर दहिवेल आउटपोस्टपर्यंत आयोजित करण्यात आला होता. या मोर्चासाठी गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास श्रीयुत कन्हैयालाल श्रावण माळी यांच्यावर सहा अज्ञात हल्लेखोरांनी जीवघेणा हल्ला केला. ज्या जीवघेण्या हल्ल्यात श्रीयुत कन्हैयालाल माळी बाल बाल वाचले, त्यांच्या जीवाला फार मोठा धोका होता. त्यावेळेस आम्ही दहिवेल आउटपोस्टच्या एकही कर्मचारी हल्ला झाल्यानंतर एक तासानंतर आम्हाला विचारा आले की पेशंट कुठं आहे. आम्ही ते पेशंट साक्रीला शिफ्ट केले होते. तिथं साक्रीला पी I साहेब आले, त्यांनी जाबजबान्या घेतल्या. परंतु दहिवेल गावामध्ये जी वाढती गुन्हेगारी आहे, ज्या चोऱ्या, लुटमार, खंडणी अशा अनेक प्रकारच्या घटना या दहिवेल गावामध्ये घडत आहेत. पूर्वी हे दहिवेल गाव आमचं अतिशय शांतताप्रिय गाव असं होतं. या गावात अशी अतिशय शांतता लाभत होती. पण गेल्या दहा वर्षापासून इथले पे- पोलीस मात्र सुस्त झाले आहेत आणि ते मस्त मजा मारतायत. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्याचं दबाव नाही. अशा या पोलीस अधिकाऱ्यांचा आम्ही निषेध करतोय आणि ही घटना घडली याला काहीतरी वाचा फोडायला पाहिजे असं आम्ही निवेदन पी आय साहेबांना दिलेलं आहे. पी आय साहेब हे त्यांनी आम्हाला मान्य केलं की आम्ही या गोष्टीचा छडा लावू आणि तुम्हाला न्याय देऊ असं पी आय साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यानंतर आम्ही मोर्चाचा समारोप केला. मोर्चा हा शांततेने पार पडला, त्याबद्दल आम्ही गावाच्या सर्व गावकऱ्यांचे आभार मानले आणि मीडियाचे सुद्धा जाहीर आभार.